संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. जगाचा पोशिंदा असलेला हा शेतकरी राजा आर्थिक परिस्थितीमुळे आधीच मेटाकुटीला आलेला आहे आणि आर्थिक परिस्थितीमुळे आत्महत्या करत आहे. अशातच निसर्गाने अशा अतिवृष्टीमुळे निसर्गाचा कोप झाल्यामुळे शेतकरी अत्यंत हवालदिल झालेला आहे. त्याकडे शासनाचं म्हणावं तेवढं लक्ष नाही आहे. अधिकारी लोक एसीमध्ये बसून पंचनामे करत आहेत, तर प्रत्यक्षात अधिकाऱ्यांनी शेत शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन आणि फक्त नुकसानीचे पंचनामा न करता प्रत्येक शेतकऱ्याला अतिवृष्टीमुळे जे बाधित शेतकरी आहे त्याला सरसकट शासनाने मोठ्या प्रमाणात एकेरी किमान एक लाख रुपये तरी मदत करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण शासन इतर दुसऱ्या दुसऱ्या विकास कामासाठी करोडो रुपये निधी करते आणि जे शेतकऱ्यामुळे हे मंत्रिमंडळ असू दे किंवा आम्ही सर्वसामान्य नागरिक असू दे, या शेतकऱ्यामुळे आम्ही जिवंत आहोत. तर अशा शेतकऱ्यांची तात्काळ दखल या शासनाने घेतली पाहिजे. आणि या अतिवृष्टीमध्ये जर तुम्ही पाहतात सततधार सतत आठ दिवस पाऊस पडत आहे. प्रत्येक शेती शेतकऱ्यांच्या शेतामध्ये गुडघ्या एवढं पाणी साचलेलं आहे. त्यामुळे खरीप पिके तर वाया गेली, त्यात फळबागा ऊसाचे सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. जर शासनाने त्वरित आर्थिक मदत नाही केल्यास त्यांच्या उपजीविकेचा मोठा प्रश्न निर्माण होईल. शेतकऱ्यांची शेती तर वाया गेलीच, त्याचबरोबर शेतकऱ्यांची जनावरे सुद्धा या पुरामध्ये या अतिवृष्टीमुळे मृत्युमुखी पडलेले आहेत, त्यांनाही सुद्धा आर्थिक मदत शासनाने तात्काळ दिली पाहिजे.
मागील बऱ्याच आठवड्यापासून आपण पाहत आहोत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान झालेलं आहे. अगोदरच शेतकरी कर्जबाजारी झाल्यामुळे रोजचे रोज आत्महत्येचं प्रमाण तर चालूच होतं. कर्जमाफीसाठी सुद्धा सरकारने आश्वासनं दिले, परंतु कर्जमाफी दिलेली नव्हती. आज सावकाराकडनं पैसे व्याजानं घेऊन शेतकऱ्याने बी बियाणे खतं वगैरे वापरून शेती पीक पेरण्या केलेल्या होत्या आणि अतिवृष्टीमुळे सगळी त्यांची पिकं जी आहेत ती पाण्याने निघून गेलेली आहेत. जे बी बियाणे धान्य जे पडलेले आहे ती सुद्धा पक्षी खायला लागलेले आहेत. त्यांचे जे जनावरं आहेत ज्यांच्यावर त्यांचं निदान दूध दुभते हे विक्री करून तरी त्यांची उपजीविका चालत होती, ती जनावरं सुद्धा आज मृत्युमुखी पडत आहेत. ही सगळीकडे अशी वाईट अवस्था शेतकऱ्याची चालू आहे. जर शेतकरी जगला नाही तर आपण सर्वसामान्य सुद्धा जगू शकत नाही. जगाचा पोशिंदा आहे तो. आज त्यांनी शेती पेरली तर त्याच्या उत्पन्नावर आपण जगणारे आहोत. अशा पद्धतीने शेतकऱ्याचं भरपूर नुकसान झालेलं आहे. आणि पीक विम्याचं जे सर्व्हर आहे त्या सर्व्हरला सुद्धा सतत इश्यू असते, त्यांना पीक विम्याची नोंदणी करता येत नाहीये आणि अशिक्षित असल्यामुळे त्यांना मोबाईलवरनं तर करता येत नाही. ई सेवा केंद्रांमध्ये गेल्यावर त्या ठिकाणी लोड असल्यामुळे सर्व्हर डाऊनमुळे नोंदण्या होत नाहीये. तर आज आम्ही इथे अ, सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयात अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे की जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे ते सरसकट त्यांचं अ, जे नुकसान आहे ती नुकसान भरपाई देण्यात यावी आणि पीक विमा नोंदणीमध्ये सर्व्हरमध्ये जे काही तांत्रिक बिघाड आहेत, काय अटी नियम शर्ती आहेत, त्या सर्व गोष्टी काढल्या पाहिजेत आणि सरसकट त्यांना नुकसान भर नुकसान भरपाई देऊन त्यांना सहकार्य करावे, अन्यथा संभाजी ब्रिगेडच्या वतीने तीव्र अशा स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल.